गद्दनंग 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 गद्दनंग.
अहो कुठून?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका ट्रेंडिंग रील व्हिडिओ एडिटिंगमध्ये. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले, जसे की सर्व ऑल मटेरियल त्यात, तर ते सर्व ऑल मटेरियल, गाणं, फोटो, पी एन जी वगैरे सर्व मटेरियल तुम्हाला जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि ती जिप फाईल तुम्हाला माहिती आहे कुठून घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच जर तुम्हाला फ्री सर्व मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तसंच जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल, हे पण तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड केलेले. आणि जर हे कॅपकट प्रो वर्किंग करत नसेल, चालत नसेल, नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती फुल्ली एक व्हिडिओ बनवला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकता. जर तो व्हिडिओ सापडत नसेल तर अ, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे पण लिंक तुम्हाला मी देऊन देईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्हाला काही अडचण येत असेल एडिटिंगबद्दल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला डी एम करू शकता. इंस्टाग्राम पेजची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अशा प्रकारे कॅपकट आपलं जे काय आहे ओपन करून घ्यायचे. त्याआधी मित्रांनो तुम्ही काय करायचे, आपले जे काही व्ही पी एन आहे सुपर व्ही पी एन, तर इथून याला काय करायचे, वरून इथं जर्मनी सर्व्हर सिलेक्ट करायचे आणि इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. नंतर आपलं कॅपकट ओपन करायचे कॅपकट प्रोला, आणि कॅपकट प्रो ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. इथून आता तुम्ही तुमचे फोटो असलेला वरून फोल्डर सिलेक्ट करायचे. इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्या, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या, ठीक आहे. एच डीच्या खाली ऑप्शन आहे, इथं याच्यावरती टिक करा, ॲड करून घ्या आधी फोटोला, ठीक आहे. नंतर पुढचं जे काही, अ, एंडिंगचे लोगो आहे तर इथे याला डिलीट करून टाका. नंतर फोटोची वेळ अशा पद्धतीने थोडीशी वाढून घ्या लेअरला, ठीक आहे. परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे. इथून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. इथे मी तुम्हाला बारा सेकंदाचे बीटमार्क आणि आयडिओ, अ, व्हिडिओ दिलेले मी इथून, तर इथून हे घेऊन घ्यायचे. आता ज्या पण ठिकाणी बीट वन बीट टू नाव दिसतील बघू शकता, त्या ठिकाणी थांबायचे. जसे की आता बीट वन नाव इथं थांबायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, बीट टूवरती थांबायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पटापट आता हे बीट, अ, बीटप्रमाणे तुम्ही तुमच्या वरचा मेन फोटो स्प्लिट करून घ्या, ठीक आहे. जसं की तुम्ही करून घेतोय. तर बघू शकता आता या व्हिडिओमध्ये जिथेपर्यंत सर्व बीट होते बघू शकता, बीट वन ते बीट आपले टोटल, अ, चौदापर्यंत इथं होते, तर इथंपर्यंत मी फोटो स्प्लिट करून घेतलेले. त्यानंतर शेवटी यायचे, आता या खालच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे आणि जो काही उरलेला पार्ट असेल फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या खालच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओचा ऑडिओ खाली होऊन लागेल. नंतर पुन्हा या बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर आता आपले एवढं काम झालेले आहे. नंतर काय करायचे, आता जो काही दोन नंबरचा आपला फोटो स्प्लिट केलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेस नावामध्ये इथं क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे, इथून आपला जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचा आणि आहो कुठून नावाचं जे काही मी पी एन जी बनवून दिलेले तुम्हाला तरी पी एन जी घेऊन या दोन नंबरचा फोटोला इथून रिप्लेस करून घ्यायचे. ठीक आहे, जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही पुढचे फोटो रिप्लेस करू शकता. ठीक आहे, तर मी या सिंगल फोटोवरती हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, आता त्यानंतर सुरुवातीला यायचे इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे. आता काय करायचे मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे. ठीक आहे, नंतर आपण ॲनिमेशन लावू. ठीक आहे, एवढं सर्व करून घ्या. नंतर आता ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे तुम्ही, तर इथं तुम्हाला काय करायचे, तर तुम्ही हॅलो ब्लर नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची रेस या फोटो एवढी इथून कमी करायची. ठीक आहे, इथून अशा प्रकारे परत सुरुवातीला यायचे, परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नाईट क्लबमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, शेक नावाचा तुम्ही इथून व्हिडिओ इफेक्ट शोधायचे. ठीक आहे, जर तुम्हाला ही अशा पद्धतीने व्हिडिओ इफेक्ट सापडत नसतील, जसं की शेक नावाचा मी इथून तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दाखवला आहे, तर तुम्ही स्पेलिंग लक्षात ठेवायची शेक नावाची आणि इथून तुम्ही काय करायचे, शेक अशा प्रकारे सर्च करायचे. जो पण तुम्हाला इफेक्ट सापडत नसेल तर तो इथं अशा पद्धतीने स्पेलिंग बरोबर टाकायची, त्यानंतर इथं तुम्हाला तो इफेक्ट येऊन लागेल. बघू शकता शेक नावाचा इफेक्ट आलेला आहे. नंतर परत मी बॅक घेतो, याची रेस अशा पद्धतीने या पहिल्या फोटो एवढी कमी करायची, ॲडजस्टमध्ये यायचे, खालची इंटेन्सिटी याची तुम्ही वीसपर्यंत कमी करून घ्यायची आणि ओके करायची. ठीक आहे, पहिल्या फोटोला एवढं काम झालेलं आहे. त्यानंतर परत पुढे यायचं. आता जो काही आपला दुसरा आपली पी एन जी तर याला सोडून द्यायचे. आता डायरेक्ट अशा प्रकारे तिसऱ्या फोटोवरती यायचे. नंतर काय करायचे, परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे, परत अशा प्रकारे खाली यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने खाली यायचे यायचे आणि जो काही हा नवीन व्हिडिओ इफेक्ट आलेला आहे बघू शकता, पोलँड रोड पॅक नावाचा बघू शकता, तर इथून हा व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचा नवीन आलेला आहे. ठीक आहे, नंतर याला काय करायचे, एक आणि दोन हे दोन फोटोनुसार याला राहू द्यायचे. ठीक आहे, जसे की तिसरा आणि चौथा फोटो एवढा. ठीक आहे, ठीक आहे, नंतर दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअर थोडेसे झूम करून घ्यायचे, जेणेकरून फोटोंवरती क्लिक करायला अडचण होणार नाही. ठीक आहे, आता हा चौथ्या फोटोपर्यंत मी या व्हिडिओ इफेक्ट लावले. त्यानंतर डायरेक्ट पाचवा फोटोवरती यायचे, कट केलेला पाचवा फोटोवरती यायचे. नंतर काय करायचे, इथून पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, आणि इथून क्लोनमध्ये यायचे. इथून काय करायचे, फ्रेगमेंट क्लोन नावाचा तुम्ही एक बॉडी इफेक्ट इथून शोधायचे, ठीक आहे. बघू शकता फ्रिगमेंट क्लोन नावाचा आहे, तर याला काय करायचे, तर हा जो काही आता हा पाच नंबरचा आपला हा फोटो आहे बघू शकता, ठीक आहे. तर पाच सहा सात, तर हे तीन फोटोप्रमाणे राहू द्यायचे आणि बाकीचे याचे लेअर कमी करून घ्यायचे, हे तीन फोटोंना राहू द्यायचे सात नंबरचा फोटोपर्यंत, ठीक आहे. आता एवढं झाल्यानंतर परत तुम्ही काय करायचे, पुढच्या आठवा फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा व्ही एफ एक्समध्ये यायचे, पुन्हा आता ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि इथून थोडंसं खाली यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली येत चालायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकते, इथं तुम्ही खाली आल्यानंतर नंतर इथं तुम्हाला नवीन व्हिडिओ इफेक्ट दिसेल मूविंग डिस्प्ले नावाचा, तर इथून हा व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे. याला काय करायचे, आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर, अकरा नंबर आणि बारा नंबर, हे तर हे, आपले हे टोटल एक दोन तीन चार पाच फोटोंना याची लेअर राहू द्यायची, ठीक आहे. जसे तसे राहू द्या, ठीक आहे. जसे की इथून मी लावले. नंतर परत तुम्ही काय करायचे, पुढे यायचे, आपला जो काही तेरा नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. आता नंतर ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही खाली यायचे. इथं तुम्ही काय करायचे, सॉरी इथून यायचे, क्लोनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही ग्लोईंग डबल्स नावाचा जो काही बॉडी इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि याची रे रेस पण तुम्ही याची लेअर जी काही खालची लेअर आहे तर तिला तेरा चौदा पंधरा तर हे शेवटचे तिघे फोटोंना राहू द्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लागून गेलेले. नंतर परत सुरुवातीला यायचे, पुन्हा ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. तुम्ही एक इमोजीची पेन दिली दिली मी तुम्हाला, तर ही इमोजीची पेन जी घेऊन घ्यायची, हिची रेस अशा पद्धतीने शेवटीपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आणि याला अशा पद्धतीने दोन बोट ठेवून झूम वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना, ठीक आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचं, परत सुरुवातीला यायचे. तर आता ॲनिमेशन लावण्यासाठी पहिला फोटो जसं आहे त्याला सोडून द्या. आता जो काही दुसरे आपले P N G text P N G तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये राहायचे इथे, ठीक आहे. आता इथं तुम्हाला क्लिक ओपन नावाचा बघू शकता, इनमध्ये हा एक ॲनिमेशन इथून याला अप्लाय करायचे, या पी एन जीला अप्लाय करायचे, ठीक आहे. त्यानंतर परत पुढे यायचे तिसरा फोटोवरती, ठीक आहे. आता मी जे काही मी तुम्हाला ॲनिमेशन सांगणार आहे तर ते पटापट तुम्ही लावत चालायचे, ठीक आहे. आता या तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायची, इनमध्ये यायची, इथून तुम्ही रॉक ओव्हरटिकल नावाचे ॲनिमेशन शोधायचे, बघू शकता अशा पद्धतीने याला लावून घ्यायचे आणि याची जे काही खालची रेस आहे इथून याला झिरो पॉईंट सात सेकंदापर्यंत वाढून घ्या. परत ओके करा. परत जो काही याच्या पुढचा चौथा फोटो याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, परत इनमध्ये थांबायचे, नंतर इथून तुम्ही खाली यायचे आणि इथं तुम्ही क्रॉस चेक नावाचं तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली येत चालायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता क्रॉस चेक नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे आणि याची जी काही खालची रेस आहे तर याला तुम्ही एक पॉईंट सॉरी एक पॉईंट झिरो सेकंदापर्यंत इथून वाढवायचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे. त्यानंतर याच्या प-, पुढच्या पाचव्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, आता कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे कॉम्बोमध्ये आल्यानंतर खाली यायचे अशा पद्धतीने आणि इथून तुम्ही बाउन्सी रस नावाचा तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. इथं बघू शकता एक नंबरलाच बाउन्सी रस नावाचं ॲनिमेशन आहे. तर याला काय करायचं, हा पाच नंबरचा फोटोला, नंतर सहा नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये यायचे, याला पण सेम ॲनिमेशन लावायचे बाउन्स रस नावाचा. नंतर सात नंबरचा फोटोला पण तुम्ही काय करायचे, सेम ॲनिमेशन लावायचे बाउन्सिरस नावाचं, ठीक आहे. तर तो फक्त तीन फोटो लावायचे. जो काही आपला हा तिसरा आपला हा फोटो सुरू होतो बघू शकता पाच नंबरचा, सहा नंबरचा, सात नंबरचा. तर इथंपर्यंत या फोटो लावायचे, तीन फोटोंना ॲनिमेशन लावायचे. आता मी या चौथा फोटोला चुकून लावला आहे, तर इथून याच्यावरती क्लिक करून ननवरती क्लिक करतो, याच्यावरचे ॲनिमेशन काढून घेतो. सॉरी, इथं आता आपल्याला वेगळं ॲनिमेशन चेंज करून घ्यायचे, ठीक आहे. हा जो की आता आठ नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर काय करायचे खाली यायचे आणि इथं तुम्हाला बाउन्सी वन नावाचं ॲनिमेशन दिसेल. तर या आठ नंबरचा फोटोला बाउन्सी वन नावाचं ॲनिमेशन इथून लावायचे, बघू शकता अशा प्रकारे. नंतर परत नऊ नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इथं कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर परत दहा नंबरच्या फोटोवरती यायचे, इथून अशा पद्धतीने बघू शकता. आता आपला पुढचा दहा नंबरचा फोटो या आला, ठीक आहे. दहा नंबरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून याला ॲनि ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथून तुम्ही याला पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. इथं पेंडुलम नावा वन नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे आहे. तर इथून याला बघू शकता पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आपला हा दहा नंबरचा फोटोला. नंतर पुढच्या अकरा नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला इथून पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता याच्या पुढे आता जो काय आपला बारा नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला काय करायचे तुम्ही बाउन्स वन नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. परत तुम्ही काय करायचे आता याच्या याच्या पुढे जो काय आपला आता तेरा नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्ही खाली यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली यायचे आणि इथं बघू शकता ट्रोबलेन्स टू नावाचा बघू शकता इनमध्ये ॲनिमेशन आहे. तर या तुम्ही तेरा नंबरचा फोटोला ट्रोबलेन्स टू नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. हा वाला बघू शकता. आणि त्यानंतर पुढे यायचे अजून आपला चौदा नंबरचा फोटोवरती, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि नंतर पुन्हा पुन्हा ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर इनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही खाली यायचे, ठीक आहे. इथं तुम्ही काय करायचे शेक स्लाईड नावाचा ॲनिमेशन इथून याला लावून घ्यायचे इनमध्ये, ठीक आहे. ॲनिमेशनमध्ये आपल्या चौदा नंबरचा फोटोला. नंतर जो काही लास्टाचा आपला पंधरा नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. त्यानंतर परत आता इनमध्येच राहायचे, ठीक आहे. इनमध्ये आल्यानंतर खाली यायचे, अशा पद्धतीने खाली येत चालायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो त्या ठिकाणी तुम्ही यायचे. इथं बघू शकता कलेक्शन नावाचा, इथं बघू शकता कलेक्शन नावाचं एक ॲनिमेशन आहे इनमध्ये. तर या शेवटच्या फोटोला लावून घ्यायचे आणि ओके करून घ्या, ठीक आहे. आता जे जे मी तुम्हाला एक एक ॲनिमेशन सांगितले ते ते तुम्ही एक एक लावून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. फक्त आता क्वालिटीवरती क्लिक करायचे, इथून तुम्ही रेझोल्युशन सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही जे काही फ्रेम रेट आहे तर याला तीसपर्यंत ठेवायचे आणि खालची रेस तुम्ही तुमच्या मर्जीनुसार वाढून घ्यायचे. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून आपल्या इन्स्टा रीलला अपलोड करू शकता. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर जे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.